अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, पितृपक्षाचा कालावधी हा सध्या सुरू आहे आणि पितृपक्ष संपण्यासाठी अवघे शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. या 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे आणि 3 तारखेला घटस्थापना होत आहे. बरोबर 2 ऑक्टोबरला पितृपक्षाची समाप्ती होत आहे, म्हणजे पितरांसाठी समर्पित असणारे हे 15 दिवस संपत आहेत. बघा, ज्यांच्याही आयुष्यामध्ये पितरांचा श्राप आहे, ज्यांनाही पितरांचा दोष आहे, तर त्यांना हा पितृपक्षाचा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण या 15 दिवसांमध्ये तुम्ही जेवढी पितरांची सेवा करता, पितरांच्या नावाने दानधर्म करता, पितरांच्या नावाने श्राद्ध घालता, पितरांच्या नावाने तर्पण अर्पण करता, ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला लागलेला पितृश्राप हा कमी होतो, पितृदोष हा नष्ट होतो. बघा, ज्यांच्याही आयुष्यामध्ये खूप खडतर प्रसंग आहेत, सतत अडथळे आहेत, सतत विघ्न येत आहेत, घरामध्ये सतत क्लेश कलह होत आहेत, घरामधील एखाद्या व्यक्तीचा विवाह होत नाही, एखाद्या व्यक्तीला मूलबाळ होत नाही, झालं तर काही ना काही म्हणजे होऊन ते मूल जात आहे, अशा समस्या असतील तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पितृदोष लागलेला आहे. मग हा पितृदोष नष्ट करण्यासाठी पितृपक्षातील हे 15 दिवस, हा पितृ पंधरवाडा जो आहे ना तो पितरांच्या नावाने समर्पित असतो. या 15 दिवसांमध्ये आपण जितकी पितरांसाठी सेवा करतो, या सेवेने पितृ खुश खुश होतात, पितृ आशीर्वाद देतात आणि आपल्याला लागलेला जो श्राप आहे तो मागे घेतात. म्हणून हे 15 दिवस जे आहेत ते पितरांसाठी खास मानले जातात. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये या 15 दिवसात करावायचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा सांगितलेल्या आहेत. आता अजूनही ज्यांना काही सेवा करणं शक्य झालेलं नाही आहे किंवा अजूनही ज्यांना काही उपाय जमलेले नाही आहेत, तर त्यांच्यासाठी एक सर्वात प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे, जो आपल्याला हे 2 दिवस संपण्याच्या आत करायचा आहे. सर्व पितृ अमावस्यापर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. या उपायाने कितीही मोठा दोष असेल, कितीही मोठा श्राप असेल, कितीही काही त्रास असेल, तर तुमचे पित्र जे आहेत ना, हे पित्र तुम्हाला आशीर्वाद देतील, पित्र तृप्त होतील, पित्र शांत होतील आणि तुम्हाला कितीही, तुम्हाला किंवा घरात कुणालाही जर पित्रांचा श्राप लागलेला असेल तर त्या श्रापातून तुमच्या संपूर्ण घराची मुक्तता होईल. इतका प्रभावी उपाय आहे. तर आपल्याला काय करायचंय, आज, उद्या, परवा या 3 दिवसात कधीही हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे पिंपळाचं पान. पिंपळाच्या झाडाचं 2 पानं, पिंपळाच्या झाडाची 2 पानं कुठेही आजूबाजूला गावात जिथे पिंपळाचं झाड दिसेल त्याची 2 पानं फक्त आपल्याला आपल्या घरी आणायची आहेत. हा उपाय तुम्ही दिवसभरात अगदी रात्रीपर्यंत कधीही केला तरीही चालेल.
सगळ्यात पहिले पिंपळाची 2 पानं आणून ती स्वच्छ धुवून एक थोडीशी सुकवायची आहेत. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला भात घालायचा आहे. वाटीमध्ये घाला किंवा एका छोट्या टोपा पातेल्यामध्ये घातला तरीही चालेल. नॉर्मली आपण जेवणासाठी जो तांदूळ घेतो तो आपण स्वच्छ करून धुवून घेतो, पण जेव्हा तुम्ही या उपायासाठी हा तांदूळ घेणार आहात तर त्यासाठी तुम्हाला त्या पातेल्यात किंवा वाटीमध्ये जो तुम्ही तांदूळ घालणार आहात तो एक मूठभर घालायचा किंवा मुठीत जेवढे मावतील तेवढे घालायचे. अजिबात धुवायचा नाही, मीठ घालायचं नाही, हळद घालायची नाही, काहीच नाही. फक्त हाताच्या मुठीत मावतील एवढे तांदूळ त्या वाटीमध्ये घालायचे. त्याचा एक छान भात शिजवून घ्यायचा. ठीक आहे. हा भात शिजून झाला की त्याच्यानंतर जे आपण पिंपळाची ही 2 पानं घेतलेली आहेत तर त्यातील एका पानावरती हा भात ठेवायचा. जेवढा मावेल तेवढाच. आता मोठा पातेलं भरून भात घातला किंवा मोठी वाटी घातला तर तेवढा घ्यायचा का तर नाही, अगदी एवढा त्या पानावर मावेल एवढाच त्यातला भात जो आहे तो त्या पानावरती काढून घ्यायचा. त्याच्यानंतर त्या भातावरती थोडंसं दही घालायचं. आंबट असणारं जे दही असतं हे एक थोडंसं दही त्याच्यावरती घालायचं आणि त्याच्यावरती तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे असणारे जे तीळ असतात हे तीळ चिमूटभर तुम्हाला त्याच्यावरती घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हा दही भात आणि त्याच्यावरती घातलेले तीळ आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचे आहेत. आपल्या घराच्या आतमध्ये जे 4 कोपरे आहेत चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचे. त्यानंतर दक्षिण दिशा जी असेल, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली जाते. म्हणून तुम्हाला घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला एखादा पाट ठेवायचा आहे. चौरंग असेल तो ठेवला तरीही चालेल आणि त्या पाटावरती किंवा त्या चौरंगावरती तुम्हाला हा भात त्या पानावरती जसा आहे तसा तिथे ठेवायचा आहे. त्याच्यासमोर तुम्हाला एक दिवा लावून ठेवायचा आहे. मातीची पंटी घ्या, त्यात थोडंसं तेल घाला, एक वात घाला, दिवा प्रज्वलित करा आणि त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घाला. आता हा दिवा बरोबर त्या भाताच्या समोर तिथे ठेवायचा आहे. आसन घेऊन तिथे 5 मिनिटं बसायचं आहे. पितृसुक्तम किंवा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पितृसूक्त म्हणू शकता किंवा ओम पितृदेवाय नमः, दोघांपैकी कुठलाही मंत्र म्हणू शकतात. तुम्हाला एक 10 मिनिटं तरी पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांची काही चुकलं असेल तर त्यांची क्षमा मागायची आहे. त्याच्यानंतर अगदी लगेचच तिथून उठायचं आणि जे काही तिथे भात दही त्यावरती ठेवलेले तीळ आहेत ते तिथून उचलायचे. ते पानासकट उचलायचे. त्या पानाच्या खाली तुम्ही एखादा पुठ्ठा किंवा घरातील एखादं प्लास्टिकचं प्लेट किंवा एखादं डिश तुम्ही घेतला तरीही चालेल. आता तिथून ते उचलायचं, घराच्या बाहेर जायचं. एखादं मोठं झाड असेल जिथे तुम्हाला छोटे किडे दिसत असतील, छोटे पशुपक्षी दिसत असतील, काही मुंग्या असतील, मुंग्यांची वारुळं असतील, ज्या ठिकाणी जीवजंतू तुम्हाला दिसत असतील त्या ठिकाणी हा भात म्हणजे त्या पिंपळाच्या पानासकट हा भात तिथे ठेवून द्यायचा आणि जे दुसरं पान आहे हे दुसरं पान त्याच्यावरती ठेवायचं. ज्या झाडाखाली तुम्ही ठेवलेला आहे हा भात तर तिथे तुम्ही ह्या भाताचा उतारा ठेवला त्या पिंपळाच्या पानावरती की दुसरं पान जे आहे ते त्या भाताच्या वरती ठेवायचं. ज्या क्षणात एक तरी किडी, एक तरी मुंगी, एक तरी पक्षी त्यातील एक जरी त्यातील कण खाईल ना, त्या क्षणात समजून जा की आपले पित्र शांत झाले, आपले पित्र तृप्त झाले, आपले जे पित्र आहेत ना या पित्रांचा श्राप आता कुठेतरी कमी होईल आणि पित्रांचा आशीर्वाद प्राप्त होईल. कारण बघा, आपले जे पूर्वज असतात, आपले जे अतृप्त पित्र असतात, हे या 15 दिवसांमध्ये स्वर्गलोकाहून या पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि ते आपल्या घराच्या अवतीभोवती, आपल्या अवतीभोवती फिरकत असतात. मग ते पशूंच्या रूपात असतील, किड्यांच्या रूपात असतील, मुंग्यांच्या रूपात असतील, अशा कुठल्या ना कुठल्या रूपांमध्ये ते म्हणजे आपल्या आजूबाजूला असतात. जेव्हा तुम्ही दही भात आणि त्यावरती काळे तीळ हे अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर हे किड्या मुंग्यांसाठी ठेवता आणि जेव्हा खरंच ती किडी मुंगी त्याला स्पर्श करते किंवा एखादा पक्षी येऊन ते ग्रहण करतो, तर त्या रूपात आपले पूर्वज आलेले असतात असं सांगितलं जातं. बघा, काळे तीळ जेव्हा याच्यावर तुम्ही घालता, कारण असं म्हटलं जातं की जे पितृ असतात त्या पितरांचं जे खाणं आहे हे काळे तीळ आहे. काळ्या तिळांचं ग्रहण केल्याने ते शांत होतात, ते तृप्त होतात, ते आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून जेव्हा तुम्ही दही भात आणि त्याच्यावरती हे काळे तीळ अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही त्या पितरांच्या स्मरणार्थ घराच्या बाहेर पशुपक्ष्यांसाठी ठेवाल आणि जेव्हा ते ग्रहण करतील त्या क्षणात तुमचा पितृदोष आहे तो नष्ट होईल. हा उपाय असंख्य लोक 15 दिवसात दररोज करतात, तर बरीचशी लोक एक वेळा करतात. अत्यंत साधा उपाय आहे. ज्यांनी काहीच सेवा केलेली नाही आहेत, 2 दिवस शेवटचे शिल्लक राहिलेले आहेत, तुम्ही अगदी उद्या करू शकतात किंवा तुम्ही परवा जरी हा उपाय केला तरीही चालेल, कारण पुन्हा पुन्हा ही संधी मिळत नाही. एक वर्षभर थांबावं लागतं तेव्हा पुन्हा पितृपक्ष येतो. आता शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, तर आवर्जून ही सेवा करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.